नमस्कार, मी सोनाली. आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर सकाळीच आज व्हिडिओला सुरुवात केलेली आहे आणि इथं आज ओली भेळची तयारी चालू आहे. ओली भेळ बनवायची आहे. तर हे सर्व रेडीमेड भेळ आणलेली ओली घरी. तर ही आहे ही आहे अहिल्यानगरची नेप्ती नाक्यावरील भेळ. तुम्ही कधी खाल्ली का कमेंटमध्ये नक्की सांगा. तर खूप टेस्टी लागते ही भेळ. तर हे फरसाण टाईप अशी भेळ आहे आणि त्यात सर्व हे का काकडी, टमॅटो, कोथिंबीर वगैरे सर्व काही कट करून दिलेलं आहे. तर ते मी आता छान असं मिक्स करते. त्यात हे चिंचेचं पाणी पण आहे आणि खूप टेस्टी लागते भेळ, एकच नंबर लागते. तर ती भेळ बनवायची प्रोसेस चालू आहे आणि आम्ही सर्वांनी हे भेळ खाल्ली. त्यानंतर बाकीच्या कामाला सुरुवात केलेली आहे. आणि त्यानंतर डायरेक्ट संध्याकाळी व्हिडिओ बनवायला घेतलेला आहे. तर ही आहे संध्याकाळची वेळ आणि इथे आपल्या वावरात बकरं बसलेले आहेत. तर बकरं कांद्याची पात खाण्यासाठी आलेले आहेत आणि इकडे मी घास कापण्यासाठी आले होते. तर इथे मी थोडासा शूट घेतला आहे बकरांचा. तर बकरं चरत होते आणि साईडलाच त्यांची वावरात वाघूर पण लावलेली होती. तर हे तीन चार दिवस बकरांच्याशी पात खाण्याचं काम चालू होतं.
मग आपला प्रत्युष कुठं झोपला?
आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी व्हिडिओ घेतलेला आहे. तर इथे बघा, प्रत्युषला मी झाडाखाली टाकले आणि मी पाणी आणण्यासाठी घरी गेले होते पळत पळत.
प्रत्युष काय करतो? हा ए काय खातोय?
म्हटलं तो जातोय की काय मातीत, तरी पण त्याने पान घेतलं होतं आणि तोंडात घालायचं काम चालू होतं त्याचं.
ए ढोली काय खाती? पानची काय घातलंय तोंडाशी?
हे चिक्कूचं पान घेतलं होतं त्याने आणि त्याची झोळी बघा वरती लावलेली आहे.
त्याची जोळी बघायचंय. बाबू ए बाबडे.
आणि त्यानंतर इथं कांद्याचं बी केले आम्ही. हे उन्हाळी कांद्याचं बी आहे. तर बी वगैरे कुटून झाले आणि छान असं बी झालं आहे. तर ह्यावेळेस ना चांगलं बी झालं एकदम. साईज पण मोठी आहे, कारण बारीक बी असलं ना ते उगायला पण प्रॉब्लेम होतो, कमी उगतात. त्यामुळं हे बी वगैरे छान करून झालं होतं. आणि बघा ना कलर किती छान, एकदम काळा, खूप मस्त कलर आलेला होता त्याला. तर आता त्याला आजचं एक ऊन द्यायचे आणि उद्याचं एक ऊन देऊन नंतर ते भरून ठेवायचं आहे. आणि मग नंतर डायरेक्ट पावसाळ्यात पा पेरण्यासाठी रेडी आहे बी. आणि त्यानंतर काय झालं, गव्हाला खूप सोंडे झालेले होते आमच्या.
तर झालं असं की कधीच सोंडे होत नाही, पण एक ज्वारीचे गोण होती ती ठेवली होती, त्यात सोंडे होते आणि ते सर्व सोंडे हे बाकीच्या गव्हाला लागले, त्यामुळे गहू इथे वाळत घातले होते. आणि म्हटलं एक दोन दिवस चांगलं ऊन द्यावं म्हणजे ते सोंडे जातील. तर त्यासाठी हे सर्व गहू वाळत टाकलेले आहेत. तर बरेच सोंडे गेलेत उन्हाने, तर काही होते खाली, तर म्हटलं उद्याचं एक ऊन द्यावा. तर आजचा दिवस असाच गेला. त्यानंतर बाकीची साफसफाई वगैरे होती घरातली, ते दाणे काढलं होतं त्यामुळे. तर चला आजचा व्हिडिओ इथंच थांबते. लाईक, शेअर, subscribe करा.